नमस्कार, स्वागत आहे Priyanka recipe चॅनलवर. तर आज आपण बनवणार आहोत बटाट्याचा आणि रव्याचा नाश्ता. त्याआधी बटाट्याची साल काढून किसून घेऊ. बघू शकतात, बटाट्याची साल काढून व्यवस्थित बारीक किसून घेतलं आहे आणि दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. चला तर मग आपण लगेच रेसिपीला सुरुवात करू. त्याआधी गॅस चालू करून कढई ठेवून घेऊ. कढई व्यवस्थित गरम झाली का आपण फोडणी देऊ. एक चमचा एवढं तेल टाकलं आहे. मोहरी, एक चमचा जिरे, बारीक कट करून घेतलेली हिरवी मिरची. तुम्ही हवं असल्यास मिक्सरला बारीक करून किंवा कुटून पण टाकू शकता. मिरची व्यवस्थित भाजली गेली आहे. आपण बटाटा टाकून घेऊ. व्यवस्थित पाणी निथळून घ्यायचंय. आणि कोथिंबीर. आपल्याला जास्त पण नाही, एकदम हलका व्यवस्थित बटाटा शिजवून घ्यायचा आहे. झाला आहे बघा. आता आपण थोडंसं पाणी टाकून घेऊ. जास्त पण नाही, थोडंसं टाकायचं आहे. बघा आपला बटाटा व्यवस्थित शिजला आहे. आपण आता त्याच्यात रवा टाकून घेऊ आणि लगेच मिक्स करत राहायचं, नाही तर गाठी होऊ द्यायच्या नाहीत आपल्याला.
चवीप्रमाणे मीठ पण टाकून घेऊ. एक बटाट्याला अर्धी वाटीपेक्षा पण कमी होतं, त्या अंदाजाने रवा घेतलेला आहे. बघा गाठी व्यव गाठी नाही झाल्या आहेत आपल्या, गाठी होऊ नाही द्यायच्या आहेत, व्यवस्थित मिक्स करत राहायचं आहे. थोडं पाच दहा मिनटं आपण याला झाकण ठेवून देऊ. आता आपण चेक करून बघू आपला रवा व्यवस्थित, रवा बटाटा व्यवस्थित शिजलाय का. बघू शकता मस्त शिजला आहे. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. हे बघा प्लेटमध्ये काढून घेतलंय. आता आपण थोडंसं याला थंड होऊ देऊ, म्हणजे कोमट कोमट, जास्त थंड पण नाही करायचं आहे आपल्याला, कोमटच राहू द्यायचं आहे. ते आता जास्त गरम आहे. बघा मस्त कोमट होऊन गेलं हे. आता आपण याला शेप देऊ, आकार देऊ. थोडंसं तेल टाकून थोडंसं हाताला लावून घेते. हलकं थोडं गरम आहे, आपल्याला जसं पाहिजे तसं होऊन गेलंय. प्रकारे करून घेणार आहे मी आता. बघू शकतात मी सर्व नाश्ता तयार करून घेतला आहे. आता आपण तळून घेणार आहोत.
तेल व्यवस्थित गरम होऊ देऊ. आपलं तेल व्यवस्थित गरम झालंय. आता आपण नाश्ता तळून घेऊ. बघू शकता आपला नाश्ता मस्त खूप तळला चालला आहे. बघा, पाहू शकता. तेल चांगलं व्यवस्थितच गरम करायचं. काढून घेऊ आपण. सर्व व्यवस्थित तळून घेणार आहे. हा बघा आपला नाश्ता तयार आहे आणि आतून एकदम मस्त शिजलेला पण आहे, बघू शकता. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.